नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे सध्या भाव काय आहे, बाजारभाव काय आहे, डिटेलमध्ये या ठिकाणी आपण बघणार आहोत. मेहकर या बाजार समितीमध्ये जे आहे कमीत कमी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार चारशे चाळीस रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सहाशे चाळीस क्विंटलची आवक जी आहे मेहकरमध्ये आलेली आहे. हिंगोलीमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे तर कमीत कमी चार हजार पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सहाशे क्विंटलची आवक आलेली आहे. नागपूरमध्ये कमीत कमी चार हजार दोनशे तर जास्तीत जास्त याच रेंजमध्ये बाजारभाव पाहायला मिळत आहे. बाजारभावाची आवक दोनशे छत्तीस क्विंटलची आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर विविध बाजार समित्यांमध्ये जे आहे आता बाजारभावामध्ये थोडा बदल पाहायला मिळत आहे. राहत्यामध्ये जास्तीत जास्त चार हजार तीनशे तर कमीत कमी सुद्धा चार हजार तीनशे रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी एक क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. बाजारभावामध्ये थोडी थोडी सुधारणा आहे. माजलगावमध्ये जास्तीत जास्त साडेचार हजार रुपये बाजारभाव आहे. साडेचार हजारच्या दरम्यान बाजारभाव पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कमीत कमी चार हजार रुपये मार्केट आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.